हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. त्या दिवशी तो मी व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यानंतर एवढे आजारी पडले, एवढे आजारी पडले ना, दोनदा दवाखान्यात नेलं तरी ना माझं डोकं आणि असं डोकं दुखायचं राहत नव्हतं. म्हणजे विनाकारण जर आपल्याला कोणी काही असं वाईट घाण जर बोललं ना, तर असं विचार करून करून आहे ना माणसाचं डोकं दुखतं ना, ऑटोमॅटिक आहे ना असं आजारी थंडीन तापण येतं, अंगण भरून येतं. माझं बी तसंच झालं बरं का. कारण ती त्या दिवशी मी त्या व्हिडिओमध्ये नाव नव्हतं घेऊन बोलले बरं का, त्याच्यामुळं सगळ्यांना लय प्रश्न पडले होते, मी कोणाला बोलले कोणाला बोलले. तर आजच्या व्हिडिओमध्ये बिनधास्त बोलणार आहे, कारण सगळ्याला त्या दिवशी ना म्हणजे असं थोडंफार राग आल्यासारखं सुद्धा वाटलं असं बरं का, ही बाई बोलती एवढी पण नाव का घेत नाही आहे. त्या दिवशी मी त्या पूनम तुपेबद्दल तो व्हिडिओ बनवला होता. आता म्हणजे कसं असतं, त्यांच्या ती इतकी नालायक आणि इतकी हलकट आहे ना, काळी म्हैस, तिचं जर ती आपल्याला लाख बोलू द्या, पण आपण जर तिला बोललं ना तर तिला लय नुसत्या अशा गावरान मिरच्या लागतात घासातल्या तिच्या गांडीला, अशी बाई आहे ती. कारण मी तिला म्हणजे आता तर तिचे व्हिडिओ पाहणं सोडूनच दिलं होतं, केव्हापासून सोडून दिलं होतं, तेव्हा तिच्या भावाला पोरगं झालं होतं का, तर ही तीनदा तीनदा त्या एवढ्या एवढ्या छोट्या कवळ्या बाळापाशी ना कॅमेरा नेऊन व्हिडिओ काढायची, कुठे शॉर्ट व्हिडिओ काढायची, कुठे लॉंग व्हिडिओ काढायची. आता नंतर मी विचार केला बरं का, ही आपल्याला कुठल्या कमेंटवरून बोलली असेल, तर तेव्हा मी तिला कमेंट केली होती की म्हणजे ती त्या लहान बाळाचे सतत व्हिडिओ काढत होती. इतकं म्हणजे जन्माला आलेल्या बाळासमोर कॅमेरा नसतो न्यायचा, एवढीसुद्धा त्यांना अक्कल नाही आहे. पण पैशासाठी हे लोक इतके नालायक, इतक्या नालायक आहे ना, फार तिने त्या भावजईची सुद्धा एवढं घाण प्रकरण सोशल मीडियावर मांडलं होतं. म्हणल्यानंतर हे लोक किती पैशासाठी हलकट असतील आणि किती निर्लज्ज असतील आणि किती हावरट असतील हे साऱ्या सोशल मीडियावरच्या लोकांना माहिती आहे. तेव्हा मी फक्त तिला ते म्हणजे बाळाचे व्हिडिओ काढायची ना ती, तेव्हा तिला कमेंट केली होती फक्त आणि फक्त तेवढीच कमेंट. परत तिच्या लाईव्हला पण नाही, परत तिच्या व्हिडिओला सुद्धा कुठं कमेंट नव्हती, काहीच नव्हती. पण त्या दिवशी तिने विनाकारण मला एका नुसत्या छोट्या गोष्टीवरून छोट्या कारणावरून तिने मला घेण्यानं देण्याचं घाणघाण बोलली. आणि तोच विचार करून करून मी ना 4 दिवसापासून आजारी पडले बरं का. माझं कसं आहे, मी ना स्वतःहून कधी कोणाचं मन दुखवत नाही, पण मला जर कोणी असं विनाकारण जर दुखवलं ना, मला लय डोकं दुखत, असं विचार करून करूनच लय डोकं दुखतं. या नालायक लोकांसारखं नाही आपलं, यांना आबरू लाज लज्जा शरम हा प्रकार यांच्यात नाहीच आहे. ते म्हणतात ना, आबरूचं खचतं आणि बिगर आबरूचं पोसतं. अशातले बिगर आबरूचे येते हे घेण्याने देण्याचे पोसत येतं. आणि आपल्यासारख्याला कोणी बोलायला आपल्याला सहन होत नाही बरं का. 4 दिवसांमध्ये दोनदा दवाखान्यात जाऊन यावं लागलं तरी डोकं दुखायचं बंद होत नाही, फक्त थंडी तापाला फरक पडला एवढंच झालं.
जास्त टेन्शन घेतल्यानंतर बी माणूस आजारी पडतो बरं का. तर त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर जणांनी चांगल्या चांगल्या कमेंट पण केल्या, त्याबद्दल सगळ्यांची मनापासून आभारी, मनापासून धन्यवाद. माझ्यामुळं तुम्ही ती लाईव्ह जाऊन बघितली असेल, त्यामुळं तुम्हाला खरं वाटलं असेल का मी बोलल्यानंतर तुम्हाला खरं वाटतंय का खोटं वाटतंय ते नव्हतं मला माहिती. प्रत्यक्ष जाऊन तुम्ही ती लाईव्ह बघितली तेव्हा तुम्हाला खरं वाटलं असेल. ती मलाच नाही तर प्रत्येक बाईला बिचारी असल्या घाण घाण थराच्या आणि घाण घाण पातळीच्या शिव्या देते. हिला आहे ना शिक्षा भेटणार म्हणजे भेटणार. उभ्या आयुष्यात कधी ना कधी ना जे तोंडीचं एवढं चरचर बोलतं ना काळीचं, देव त्या तोंडालाच शिक्षा देणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा असं समजून घ्या व्हिडिओमधली माझी. ही पुनम तुपे ना स्वतःला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते, आधीच्या व्हिडिओमध्ये तिचं नाव नव्हतं घेतलं, कारण ती म्हणली असती की माझ्या नावावरती यूज छापते, यांचे चॅनल पळत नाही म्हणून माझं नाव घेऊ घेऊ व्हिडिओ काढते तर आणि चॅनल सबस्क्रायबर वाढण्यासाठी माझं आमकं फालानं काय काय नाही नाही ते घाण घाण बोलले असती, लय घाण बोलले असती. तिच्या इतकं घाण घाण आपल्याला सुद्धा बोलता येतं, पण माणूस कसं आहे चार माणसाला घाबरतं. असं वाटतं आपले व्हिडिओ नातेवाईक बघतेत, गावातले लोक बघतेत, परत सोशल मीडियावरचे अनोळखी लोक बघते, ते एवढ्या प्रेमाने आपुलकीने वागतेत आणि आपण जर असं घाण घाण बोललं तर त्यांच्या मनातून उतरल्यासारखं होतं. ह्याच गोष्टीचा फक्त विचार करते, नाही तर दुसऱ्या कुठल्याच नाही. नाही तर हिला असलीला घाबरायला काय, ही काय माणसं गिळतीन हाडकं हागती का? तिला असं वाटतं मला लय घाबरते सगळं, मला लय घाबरते, पण तुझा गैरसमज आहे, सगळेच तुझ्यासारखे नाही तर. म्हणूनच मागाशी मी म्हणले आबरूचं खसतं आणि गैरआबरूचं पोसतं. आणि काय दुसऱ्यालाच मध्ये यायचं आणि दहा दहाच्या आई पुढचा शब्द नको हानू बाया. पहा लय ही दुसऱ्याला रंगेल म्हणती, पण हीच रंगेले लई लय रंगेले लय रंगेले, इतकी रंगेले ना कशी लोकांना पटती आणि कशी नाही काय माहिती. लाईव्ह असू द्या, व्हिडिओ असू द्या, लोक पूनमताई पूनमताई पूनमताई, अरे कसली पूनमताई? आ हिने काय लायसन काढलं का लोकांच्या बायांना एवढं घाण घाण बोलण्याचं? एका ताईने मला कमेंट पण केली ती की ताई तिच्या मी तुम्ही ना जे बोललं ना व्हिडिओमध्ये, मी तिच्या लाईव्हला जाऊन बघितलं, ती किती घाण घाण बोलली ताई तुम्हाला, की तुम्ही पोलीस कंप्लेंट करा. पण पोलीस कंप्लेंट करायला हिच्या इतकी आपल्याकडे हरामाची कमाई नाही आहे ना, त्याच्यामुळे एवढं पुढचे पावलं उचलायला पैसा लागतो. हां, हिच्याकडे हरामाच्या कमाईचा पैसा, त्याच्यामुळे हिला माज आलाय पूनम तुपेला. हां, कुठं तिचं ते श्रीगोंदा गाव, ते श्रीगोंदा गावाला याऱ्या झाऱ्या घालायला आपल्याकडं आपला नवरा रोजचा हाजरीने कामाला जाते, तेव्हा कुठं 500-600 रुपये हाजरी पडती, तेव्हा कुठं आपला घरपरपंच चालतो ना. असल्या घाणींच्या नादी लागायला कुठून पैसा पाणी आणायचा? धडकोनाचा आपल्याला आधार नाही, काही नाही. त्याच्यामुळे ना ज्याला कोणी नसतो ना त्याला देव असतो, असं हे वाक्य आहे ना मी माझं लग्न झाल्यापासून अनुभवत आलेले.
ज्याला कोणी नसतं त्याला देव असतो. देव खऱ्याचा न्याय लवकर होत नसतो, उशिरा होत असतो, पण होत असतो. मला यांनी ना, मग आमच्याकडे मोबाईल एकच आहे बरं का, त्याच्यामुळे हे मला म्हणायचे तुझं डोकं का दुखतं, डोकं का दुखतं, रोज विचारायचे बरं का 3-4 दिवसापासून. कारण मी जास्त जर विचार केला ना कुठल्या गोष्टीचा तरच माझं आहे ना असं पाठीमागच्या साईडनी ना डोकं दुखतं बरं का. पण मी त्यांना सांगितलंच नव्हतं. मग विचार करा, आपल्यासारख्या बाया नवऱ्यांना सुद्धा सांगत नाही असं घाण कोणी बोललेलं. आणि ही आई घाली डायरेक्ट सोशल मीडियावर ऑन कॅमेरा दुसऱ्याच्या बायांना घाण घाण बोलती. हिला जरा तरी लाज वाटते का हिला? कारण धाक कोणाचंच नाही ना. ते नवरा ताटाखालचं मांजर झाल्यासारखं ते मुळमुळ त्याला ही काय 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 बोलते, किती शिव्या देते त्याला, किती पान उतारा करते, त्याच्या धाकात काय राहणार आहे ही? आ दुसऱ्यांच्या बायांना बोलायला हिला लाजसुद्धा वाटत नाही, जरासुद्धा लाज वाटत नाही हिला. माहिती का रोज कोणच्या बाया रंगेले, कोणच्या बाया रंगेल नाही, काही नाही. हा घर सोडून माणूस कुठं जात सुद्धा नाही. हां रंगेल कशाला म्हणते तुझ्यासारखेला? तीनदा स्कूटी घेऊन तालुक्याला पळायचं, तीनदा स्कूटी घेऊन तालुक्याला पळायचं श्रीगोंद्याला. मग रंगेल कोण आहे बाई तूच सांग, तू कमी? हां आणि थोबाड कसन काय कसन. अगं कुत्रे तू तरी ना थोबाडाला फिल्टर लावलवते व्हिडिओ काढीत असेल, पण माझा मोबाईल इतका साधा, इतका साधा सिंपल आहे ना की त्याच्यामध्ये ना फिल्टरसुद्धा मला लावायचं कळत नाही, काही कळत नाही. 8-8 दिवसांनी मी फॅरेन लवली लावते. त्या दिवशी व्हिडिओ दिवशी फॅरेन लवली लावली, त्या 4 दिवस झाले आजारी पडले, आज अजून फॅरेन लवली पण नाही, काय नाही. ओरिजिनल थोबाड आहे माझंसुद्धा, जसं आहे तसं आहे, तुझ्यापेक्षा काही पटीने चांगलं आहे. पण त्या गोष्टीचा माणूस आहे ना असं लई असं माजल्यावानी दुसऱ्याला बोलत नाही. जशी कमेंट आली ना तसंच उत्तर दे बाई. निदान आहे ना दुसऱ्याचं आत्मा कळकळल्यानंतर तुला जे पाप लागल ना डुक्कर तोंडे पुनम तुपे, ते तुला लागणार नाही, एवढं ध्यानात धर. एखादी सवासणीला तू विनाकारण असं घाण आळ उचलशील आणि घेण्या देण्याचे आरोप करशील ना, त्याचं पाप फेडशील तू, एवढं ध्यानात धर. पूर्वीचे लोक म्हणायचे एखाद्या सवासणीचं आहे ना तळताट कधी घेऊ नये, ते कुठं ना कुठं फेडायची बारी ती. समजलं का? पुणे चिने शिव्या तर लई येत्या पण देऊ वाटत नाही, एवढं ध्यानात धर. तुला जशा कमेंट येते ना तसाच रिप्लाय देत जाई तू, विनाकारण शुल्लक शुल्लक कमेंटचा घाण घाण रिप्लाय देत नको जात जाऊ. माणसाचं आहे ना ज्याला आबरू असते का ते माणूस खचतं मनानी, एवढं ध्यानात ठेव. आणि मनाने खचल्यानंतर आहे ना आजारीसुद्धा पडतं. माझ्यासारखी तर मनातून खचले ना मी 100% आजारी पडते बाबा. कोणी मला बोललं ना काही वाईट वक्त, तसं नसलं आपण आणि तसं बोललं ना लय विचार येते मनामध्ये, लय तुझ्यासारखेच्या नसन येत, कारण तुम्हाला लाजच नाही, आबरूच नाही, काहीच नाही. तुम्ही काय व्हिडिओ टाकता आणि कसे व्हिडिओ टाकता तुमची तुम्हालाच समजत नाही. तसं आम्ही तसं कधी करत नाही.
जेवढा मी सासरवास काढलं, सांगू नाही सांगायची बारी, ती एवढा सासरवास काढला असेल ना त्याच्यातला तू आहे ना 50% सुद्धा काढला नसेल. पण आमच्यासारख्या बाया आहे ना कसं व्हिडिओच्या माध्यमातून टाकायला आहे ना माणसाला लाज वाटती, बाबा नको असं सोशल मीडिया म्हणल्यानंतर ते सगळीकडंच लोक बघत येतं, सगळीकडे प्रसार प्रचार होतो त्याचा, त्याच्यामुळं जे झालं गेलं विसरून जायचं असतं. विचार कर, एका हाताने मी अपंग असल्यानंतर 2 लेकरं घरातलं काम बघून लहानाची मोठं कशी केले असं, घरचे माणसं किती विचित्र पद्धतीचे होते ते मी आजपर्यंत सुद्धा कधी जास्त करून सांगितलं नाही. सांगितलं असेल थोडंफार, पण जास्त करून कधी सांगितलं नसेल. तुमच्यासारखं नाही असं सगळ्यांची सासर मायाची सगळ्यांची इज्जत आहे ना आबरूला याची इशीला टांगायची. आणि एवढं एवढं मारलं का, 1.5 वर्षापूर्वीची लाईव्ह बघा ती तिची लाईव्ह 1.5 वर्षापूर्वीची, नवऱ्याने एवढं एवढंच मारलं होतं पायाला. आणि काय म्हणे मी अर्धा तास बेशुद्ध पडले होते, हं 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 मला अर्धा तास मारलं, मी अर्धा तास बेशुद्ध पडले. अरे काय तू अख्खं यूट्यूब गरजून टाकलं होतं आ. अरे बाबा बाबा बाबा, काय तर म्हण 2 दिवस तू रस्त्यानेच फिरत होती, पोलीस कंप्लेंट केली होती, चालू व्हिडिओमध्ये नवरा फाशी घ्यायला निघाला तरी तुला तुझ्या गांडीला घम नाही पस्ताव नाही, आणि घे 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 मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करते. एवढी तर नालायक बाई तू, आणि तू दुसऱ्याची लाज लज्जा आबरू काढणारी नाही का, आणि तू दुसऱ्याला रंगेल म्हणती का, आणि दुसऱ्याला काय म्हणती भदाड्या थोबाडाची बिबाडाची म्हणती का. आ अगं मी मेकअप जर केला ना तू माझ्या नाकाची बी सर येणार नाही, पण मी कधी जास्त मेकअप करते सणवार बिनवार तरच मेकअप करते, नाही तर कधी माझ्या डोक्याला बघ आता कांगवा सुद्धा नाही लावलेला मी, थोबडाला आहे ना माझ्या काही थोडी सुद्धा क्रीम ब्रीम सुद्धा नाही लावलेली का, मेकअप नाही. ही टिकली 4 दिवसापूर्वीची टिकली, मग विचार कर ही अवस्था 4-4 दिवस जर टिकली नाही, डोकं नाही विचारलं तर तू तर एखादी हाडळीनच दिसशील. तू दुसऱ्याच्या सौंदर्यावरती दुसऱ्याच्या रंगारूपावर बोलणारी बाया पुनम तुपे. त्या दिवशी म्हणलं जाऊ द्या मोरू द्या चला, नाव जर घेतलं नाही हिला उलटं वाटन माझ्या जीवावरती नाव म्हणून चॅनल पुढे जायसाठी माझं नाव घेऊन व्हिडिओ काढते, अशी तू भुकली असती म्हणून त्या दिवशी मी नाव नव्हतं घेतलं खरं तर. आणि थोरवी ताई, थोरवी किचन ताई, तुमचे बी मनापासून आभारी बरं का, तुम्ही पण तिची लाईव्ह जाऊन बघितली आणि मला कमेंट केली की ती तुला किती घाण घाण बोलली आणि तू पोलीस कंप्लेंट कर. असल्यांचा न्याय पोलीस कंप्लेंट नाही, देवाच्या दरबारात नक्कीच होतो, कधी ना कधी होतो. ऐकून घे पुनम तुपे, चिनम तुपे, चिनाबाई, दानाबाई. आता तू फक्त आहे ना मला इथून पुढं घाण बोल आणि घाण हे कर, मग बघन मी काय करायचं आहे ते.